हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. सकाळी सकाळी आमच्या रुपाचं चालू आहे स्वयंपाक, कारण रुपाला जायचं आहे माहेरी. माहेरी जायचं असलं की रुपाचे कामं सगळे लवकर आटपतात. आणि मी घेतो आता चहा.
होय, गरम आहे ते.
भाजी काय केली हो? भाजी बनवली रुपानं मुगाची डाळ आणि वांग. पा, वाफा चालल्या, गरमच आहे, आत्ताच बनवली. आणि बनवलं तांदूळ जिऱ्याची भाजी. आणि चालू आहे रुपाचा स्वयंपाक. स्वयंपाक होतच आला आता. हे पा, आईची न दादाची झाली बी न्यायरी गरम गरम. आणि मी करतो आता मस्त चहा गरम आणि पितो चहा.
घरात जाओ दारी यो, घरात जाओ दारी यो. तुम्ही तुम्हाला कुत्र्याचा माणूस आहे की कोणाच्या डुकराचा आहे, काय झालं?
काय झालं?
झोपिली.
आता माझी झोप आली तर झोप कुठेही लागते. तू दिवसभर झोपतो न रात्रीत काय झोप येणार आहे?
काय हो, झोपतो का मी दिवसभर?
हा. आता मस्त भांडे नेऊन ठेवतो बाहेर आणि दाखवतो तुम्हाला आता बाहेरचं वातावरण.
ते भांडे घे बाई घासून ते.
हो, घेतो ना, स्वयंपाक तर होऊ दे. स्वयंपाक झाल्यावर घासतो सगळे भांडे. दोन दोन घासा, त्यात काय मजा नाही. हे पा, आईनं टाकलं अंग मस्त आता. आणि राती पाणी आलेलं आहे, सगळं दार वलं वलं झालं. आणि बकरे बी घरीच आहे, बकऱ्याला चारायला कोणीच नाही, कारण आज सगळे घरीच आहे. रुपा माहेरी चालली म्हणून. कामं तर राहिलेच. हे पा, झाडाझुडे सगळं गवतच झालं पाण्यानं. वांग्याचं रोप आणून ठेवलं दारात वांगे लावायले, पण आज काही लावणं होत नाही, ते लावणार आहो उद्या, खराब होत नाही. रुपाचा झाला स्वयंपाक आता.
पेरले त्याचे बी चांगलं झालं असेल हो.
हो व, तुम्ही काही पेरता हो बाई. स्वयंपाक झाला आता, रुपा करते तयारी. एवढा पसारा आवरा लागते म्हणजे सगळे भांडे कुंडे सगळं. पहिले काढून घेतो मी भाज्या, म्हणजे भांडे मोकळे होतात मग घासासाठी.
ती पोळी पाहिजे.
पोळी पाहिजे. तुम्ही जेवण करून जाता का?
मी नाही राहिली, जेवतो मी तिकडून आलो.
जेवण करून जाणं माय हो, तिकडून आल्यावर काय करायचं जेवायचं, जीव किती थकते मग. भाकर खाऊन जा थोडीशी, नाही तर न्यायरी करा, नाही तर चहा पोळी खाना मग. हा.
बा, पोळी कशी फुगली मस्त.
प्रज्वलचा भरोसा ऑफिस राहिला हो.
प्रज्वलचा घेते आपस.
काय सर सामान भरलं ते ना.
आता का लहान राहिला तो, हातानच भरून ना सगळं सामान. प्रज्वल होता तर होती नाश्त्याची हे हे करा नाश्त्यात, ते करा नाश्त्यात. आता काही नाश्ता खाऊ वाटत नाही, करावं वाटत नाही. त्याच्यानं म्हणूनच स्वयंपाक झाला आता लवकर. स्वयंपाक झाला की न्यायरी करा मग. कोणाला एक पोळी खा वाटते, कोणाला दोन पोळी खा वाटते. नाश्त्याचा कार्यक्रम बंद आता.
काय?
पोळी करा.
नाही.
ही पोळी पाय झाली का? एवढी जाडी पण समजत नाही बाई हो.
झाली असेल ना.
मला चुलीवरती समजते ते.
त्याच्यामध्ये इकडून मागून.
काय काय आहे त्याच्यात?
2500 रुपये आलो मी. आणि मग 1800.
बंधूची झाली तयारी न आई करू राहिली आता मुंगाचं आणि उडदाचं बी तयार पेरण्यासाठी. कारण दादाने सांगितलं होतं बी, पण दादानं काही आणलं नाही.
तुरी आहे तुरी.
मागच्या वर्षीचंच बी आहे, ते निवडून घेते आता आई. ते नाही, ते त्याच्यात आहे मोठ्या आहेत. त्यात काही माहीत आहे, सरकी, उडीद, मूग. हे पहा, आई खोलू राहिली. तीळ सगळं एकच आहे ते.
चायनी आणि पण सरकी निघते यातली.
हम्म.
चायनी चायनी ट्युनिंग.
हे चायनीनं गावलं की तीव निघतात. याच्यात सगळंच आहे ना मग, तुरी, सरकी.
दोन तीन बिया टाक बरं हे.
दोन तीन बिया कायले हो? हे सरकी तोडे लावायले होते ना, चांगलीच आहे ते पाकिटाची. लय होतं ना यात उडीद मूग.
हात नाही येतच.
एवढे नाही, त्या तवा लय दिसत जात नाही. यातले काढले होते ना ते या.
नाही.
हो.
काढले नाही.
ते काय मूग उडीद.
यात काढे.
निघतील का पण ते?
हो, निघतात.
हो, मागच्या वर्षी निघले होते की नाही?
निघतात ना. अन्न चायनी यातली सरकी काढतो, तुरी काढतो, सरकी सरकी अलग काढतो, मुडी मूग सबल काढतो यातले.
चला आता आई करते बी सप्पा, सगळं एकत्र आहे त्यात. बंधूजी चालू आहे गाडी पुसणं. रुपये झाली नाही का तयारी हो अजून? कोणची आणू चायनी, बारकी का जाडी? जाडी आणू का? जाडी चायनी.
हे तर शिवेल आहे ना माय हो.
हो, शिवेलच आणलं हो.
दे.
हे घे त्या बकऱ्याला तुरी घे.
नाही हो बाई, ते बियाच्या तुरी आत मी नाही लावत.
अहो, ते घरच्या तुरी आहेत, बियाच्या काय आल्या?
बस.
घरच्या कुठच्या?
अशी ठेवा ना अशी उभी.
तिच्यातच होत्या ते बियाच्या.
अहो, तशी मस्त राहते ती.
असंच नाही.
ते फाडून टाकसान. पोटाला आलं, पोटाला जाऊन येऊन राहिली, जाऊन येऊन राहिली.
पेरून तर पाहिजे जरासं बी.
पोरगं कपडे दाखवले, ते हे घालू का ते घालू का?
दोन तीन बिया टाकून पाहिजे. काय?
चला निघले बंधू आणि रुपा, लवकर ये जा.
ते थैली घेऊन बाजाराले.
चांगलं.
थैली बाजार आले का वा? चांगला लय मोठा अंदा बाजार.
आंबे गिंबे आणू बाई मग बाजार काले आणतो.
आंबे जांभळा आणजा. आले आई निवडू राहिली आता बी, आणि मले घासायचे आहे तेवढे भांडे भांडे आणि कपडे, आणि घराची करायची आहे साफसफाई. हे एवढा गयाठा पडला बाई भांड्याचा. घेतो मग आता एवढे भांडे घासून मी. कपडे ठेवले बंधून अटकून वर. बॉटला राहिल्या पाण्याच्या भरायच्या, कपडे राहिले धुयाचे, भांडे राहिले घासायचे. आणि रुपा गेली माहेरी. माहेरी म्हटलं की सुनवायला अशा पंगाल पैतात, नाही तर तसा मग रुपाचा 2-2 वाजे लोक धंदा होत नाही ना. आज सकाळीच स्वयंपाक करून तयारी करून निघली. चला उरकली सगळी कामं आता. आई दादाने जेवण करून घेतलं, मी जेवण करून घेतो आता. लय भूक लागली. कामं असले की भूकही लय लागते, कामं नसले की जीव नाही वाटत. म्हणतात की कामं जेवण खातात. या मग जेवायले. आज जेवायले आहे मुंगाची डाळ आणि वांग, तांदूळ जिऱ्याची भाजी, लाल मिरच्याची चटणी. घेतो मग जेवून आता, लय भूक लागली. शेण कोण काढलं हो बाहेरचा?
म्या काढलं ना, काय झालं?
मी आणला हागलेच नाही का बैल?
टोपलं भर बैल हागली. तो म्हणजे बाहेरचं मला म्हणे बाहेरचं शेण आणलं का?
देऊ का चहा ग बाई?
मी म्हटलं बाहेरचं काय आणू रे बापा, इकडलंच आहे.
चहा देऊ का?
टोपलं भर हिरवं खवरण ती दीचा. हे पा रुपाली माहेराहून आंबे आणतो, जांभळा आणतो.
कपडे नाही ठेवले.
माळा द्या.
मग बापाच्या घरी खंडीभर गाई, सकाळून उठलं काहीच नाही.
काहीच नाही.
आ बाई, खंडीभर गाई नाही.
तो बाहेर सरका कोण केला?
तिकून येता म्हणत की कुठे जाऊ नका आणि थांबू नका.
तुम्ही केलता का?
आम्ही दरवाजे नाही आणून दिले नाही तर
हा रुपा, तो बाहेर सरका कोण केला?
चला मग या चहा घ्यायले. आंबे कॅन्सल.
सरका कोण केला बार सरका?
त्याने केलता का?
तुमच्या पोरालाच केला अशी.
तू नव्हती का वावरात त्याने?
नाही
जांभया कॅन्सल.
त्यानं काय केला शिनव सरका?
दे चहा दे.
वा, सरका करायला होता तो सरका ती.
मग काय मला नाही
त्यानंच केला शिन सर.
सरका तीर होता मग पहिलेच.
पहिलेच होता तो सारखा.
पहिलेच होता सरका तीर.
हा
हो, आम्ही काळ्या याच्याला गेलो की नाही, सरकाच होता.
हा.
हा कोणाचा आहे चहा?
मला नाही. आम्ही ना जो उचलला होता ना मी काळ्या याची जी अगती तर असा सरका तीर होता.
पाहिजे सोने, तू माहिती ना तू सांड झाली.
मी आपलं तुम्ही केला का?
नाही नाही, पहिलेच होता सरका.
या चहा प्यायले संध्याकाळचा.
काय झालं?
सुजन अंगावर.
दवाखान्यात जा ना मग. माशा किती येऊ राहिल्या हो पावसाळ्याच्याच पहिले. रुपाचा चहा चालू आहे, आईनं घेतला वाटते. आणि मी आत्ताच उठली.
मला म्हणे रात्री तू बरी दिसत राहिली, आता सुधरली.
नेत नाही का कोणी मग आज? आज काही चारा कमी पडला ना. पाय कशा खाऊ राहिल्या कुत्र्यासारख्याच निरा.
कुटार लाव कुटार.
कुत्र्याला
कुटार नाही खात ते आता, एवढं हिरवं खाल्ल्यावर कुटार खातीन का?
मी काय म्हणतो ना,
बंद तेवढी मुठ ते आणली ते मुठ.
म्हणून थोडंसं न्यायला ना चिरवायला.
आपण जर घरी नसला ना, आम्हाला जर कुठे जायचं असलं 8 दिवस, अटी कपडा तर टी शर्ट तर टी पॅन्ट मी पाना पसारा काय नाही टाका.
सगळ्या घरादारातच पसारा आहे आपला, बाहेर घरा.
ते कपडे पाहा, ते पसारा सोडा, पण ते कपडे पाहा. त्या दिवसा मी टाकला, त्या दिवसा असेल तो.
झाडझूड झाली मस्त चकचक.
तो पहिले
हे रुपा बसली गप्पा सांगू राहिली. आई आई टाकू राहिली बैलाले चारा. सकाळून पासून आईनं बी काढलं निवड्याले. हे तुरीचा कलरही काळा झाला आणि यात उडीदात उडदाचा कलरही काळा झाला. आईले काही दिसला नाही ते. एवढं मुंगा उडदाचं बी निवडलं आईनं.
आटे आटे कंगवा.
हे सगळं अलग अलग करून ठेवलं, पन्नीत बांधून ठेवलं. हे सरकीचं बी आता मी घेतो निवडून. आईले काही दिसलं नाही तुरीत उडदाचं बी. हे पा मस्त कलर आला या तुरीले, मागच्या वर्षीची आहे हे. आणि त्यात काही उडीद आईले दिसून नाही राहिले. तू काय आवडतो बाई पसारा?
अरे चिलम कोण टाकली याच्यात?
ते जंग घालतात त्याचे.
काढू का यातलं?
खराब झाला वा तो चारा, तोच टाकू राहिली. होईन ना बैलाला काही पेरण्या पाण्याच्या टायमात. आई हे तुरी निवाडा, यातले उडीदही काढले. हे पाय आता कुठे ठेवायचं ते मग आता कल्ला तू.
कोणा का खायचं पाचवी आली दोन देतो ना.
पलंगा घालतो का?
हा, कोणा का पेरण्या दिवशी गरकन हाती आले पाहिजे.
गरकन पसारा मांडून ठेवू का सारा घरात?
चल.
थांबावं थांबा, तुम्हाला लावतो कावरल्या जशा तुम्ही बी.
अरे मला आहे.
आई म्हणते लाडक्या बहिणीचं खातं चेक कर.
आले असते, तुमचे नाही आले पैसे?
आले म्हणतात बाई, पण माये नाही आले लाडक्या बहिणीचे पैसे.
येतात ना मागं पुढे.
काय माहीत. भाजी काय केली हो? संध्याकाळचं भाजीला आहे वांग. वांग चालला रुपाचा स्वयंपाक. दोन तीन पोळ्या झाल्या की गरम गरम जेवण बुडाबुडीले आमच्या.